आणि खासदार SHRIKANT Shinde यांनी व्यक्त केलेल्या मनोगतामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल भावूक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. SHIVSENA च्या मेळाव्यात कोल्हापूरमध्ये बोलताना श्रीकांत शिंदेंनी आपले वडील एकनाथ शिंदेंसोबतची एखादी आठवण सांगा असं कोणी म्हटलं तर आपल्याला ती आठवण काही सांगता येत नाही असं सांगितलं. कारण आपण कायमच त्यांना शिवसैनिकांसोबत पाहिलं, आमच्यासोबत कधीही पाहिलं नाही. आपण म्हणायचो की आम्हाला सुद्धा कधी वेळ देणार, पण ते वेळ काही देऊ शकले नाहीत असं म्हणताना SHRIKANT Shinde कमालीचे भावूक झाले.
की शिंदे साहेबांना मी जे पाहिलं हे फक्त आणि फक्त शिवसैनिकांमध्ये पाहिलं. मला एकही आठवण जी आहे ती लहानपणाची आठवत नाही की शिंदे साहेबांनी जे आहे माझ्या बरोबर जे आहे हे चांगले क्षण जे आहे ते त्या ठिकाणी व्यतीत केले असेल. कारण की सतत सतत लोकांसाठी आम्ही नेहमी पहिलं खूप त्यांना कंप्लेंट करायचो, अरे आमच्यासाठी कधी वेळ देणार, आमच्यासाठी कधी वेळ देणार. त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते त्यांच्याकडे कधी नसायचं. आम्ही ठरवायचो कधी कधी आम्हाला जो आहे तो त्या ठिकाणी, पण अभिमान आहे माझ्या बापाचा की ज्या बापानी जे आहे या सर्व शिवसैनिकांना जे आहे ते आपलं कुटुंब त्या ठिकाणी मांडलं, म्हणून आज साधारण शिवसैनिक जो आहे तो या Maharashtra चा मुख्यमंत्री होऊ शकला.
आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सुद्धा भावूक होत एक ट्विट केलंय. आपल्या ट्विटमध्ये ते काय म्हणतात आपण पाहूया. SHIVSENA हेच माझं सर्वस्व होतं, शिवसैनिक हेच माझं कुटुंब होतं. आयुष्यभर मी त्यांच्यासाठी काम केलं. पुढे काय होईल याची मला अजिबातच कल्पना नव्हती. नेहमी पुढचा विचार करणाऱ्या माझ्या मनानं मागे वळून कधी पाहिलंच नव्हतं. पण श्रीकांतच्या मुखातनं निघालेल्या शब्दांमधनं मला माझा काल दिसला. सगळा प्रवास धरकन डोळ्यासमोरून निघून गेला. त्याचं भाषण जसं संपलं तसं आम्ही दोघेही जण मनातनं मोकळे झालो. नकळत माझ्याही डोळ्यातनं अश्रू अनावर झाले.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.